मैना पुढे चालते आणि पोपट मागून येतो. बाबाच्या साडी माहेरची मधलं मैना इथे खाली बसती, काटा घुसता. काय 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 झालं ताजी बरोबर का? मान्य काय म्हणतात? पायात घुसला ऋतून बसला, अग पायात घुसला ऋतून बसला, थोडासा दिसला मला. जरा दमान थोडं धीरान, आता मोकळं करतो तुला. जरा दमान थोडं धीरान, आता मोकळं करतो तुला. जरा दमान थोडं धीरान, आता मोकळं करतो तुला. याच गाण्यामध्ये गाणं वेगळं, गाणं चेंज, कडवं चेंज दुसऱ्या गाण्याचं. दिसा मागून दिवस गेली, दिसा मागून दिवस गेली, पण नाही तुझ्या ध्यानात आले. दिसा मागून दिवस गेली, पण नाही तुझ्या ध्यानात आले. माझं नशीब पालथं पडले, नाजूक जाग्यावर घालून दडले. माझं नशीब पालथं पडले, नाजूक जाग्यावर घालून दडले. जवळ येईना मिठीत घेईना, गोडी ओठाची देईना. जवळ येईना मिठीत घेईना, गोडी ओठाची देईना. अग अग मैना, हे मैना कसं? अग मैना तुझ्या वाचून करमेना, करू नको दैना झाला एक महिना. अग मैना, करू नको दैना झाला एक महिना. अग मैना, अग करू नको दैना झाला एक महिना. अग मैना. आता भावाच्या साडी माहेरची मध्ये गाणं कोणतं? लग्नाच्या सीन मधलं एकच कडवं घेतो फक्त आणि थांबतो. काय सांगू तुला माझ्या सपनातील मी हळूच घातलं. अण्णा काय म्हणायचे बघा, शब्दरचना कशी बरं का. काय सांगू तुला माझ्या सपनातील मी हळूच घातलं. अग बाईला लागत मोरलं म्हणून घातलं मी तोरलं. अग बाईला लागत मोरलं म्हणून घातलं मी तोरलं. अग बाईला लागत मोरलं म्हणून घातलं मी तोरलं. वा.
वासलेलं तोंड मी बघितलं त्या भटजीचं, मिटलेलं काहूर घुसला माझ्या प्रीतीचं. अगं वासलेलं तोंड मी बघितलं त्या भटजीचं, मिटले काहूर घुसला माझ्या प्रीतीचं. मधीच कोणीतरी घातलं वाजंत्री मानाचं, मधीच कोणीतरी घातलं वाजंत्री मानाचं. अंतरी पाटात मी गिरलं, अग बाईला लागतं ते मोरलं, म्हणून घातलं मी दोरलं. अग बाईला लागतं ते मोरलं, म्हणून घातलं मी दोरलं. अग बाईला लागतं ते मोरलं, म्हणून घातलं मी दोरलं. अग अग मैना तुझ्या वाचून करमेना, करू नको दैना झाला एक महिना. अग मैना, करू नको दैना झाला एक महिना. अग मैना, अग करू नको दैना झाला एक महिना. अग मैना. अगदी सोने पैसे.
आजकाल कुणी कोणावर फुकट प्रेम करत नाही. पैसा फेको तमाशा देखो, पैसा मागताय. हे गाणं कधीच आहे, तो प्रकार आत्ता घडायला लागलाय, म्हणून सांगतो.
न बघती जात न बघती सोने पैसे, आणि प्रेम स्त्रियांची अशी आहे. प्रेम स्त्रियांची अशी आहे, प्रेम स्त्रियांची अशी आहे, प्रेम स्त्रियांची अशी. न बघती जात न बघती सोने पैसे, न बघती जात न बघती सोने पैसे, आणि प्रेम स्त्रियांची अशी आहे, प्रेम स्त्रियांची अशी आहे, प्रेम स्त्रियांची अशी.